बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक नगारखान्यास 1991 वर्ष पूर्ण. हीलरायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशनतर्फे 40वे मंगलतोरण शौर्यगाथा कार्यक्रमाचे बहारदार सादरीकरण. कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवांतर्गत ऐतिहासिक नगारखान्यास 191 वर्ष पूर्ण झाल्याचा आणि 2 ऑक्टोबर 1834 रोजी हा नगारखाना नागरिकांसाठी खुला करण्यात आल्याचा सोहळा कोल्हापुराची शौर्यगाथा या विशेष कार्यक्रमाद्वारे साजरा झाला. विशेष म्हणजे यंदा 2 ऑक्टोबर हा विजयादशमीचा सण होता. भवानी मंडप कमानीस तांब्याच्या कलशाचे मंगलतोरण शाहू महाराज छत्रपती आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते बांधण्यात आले. हीलरायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशनतर्फे गेल्या 40 वर्षापासून हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे. हा उपक्रम कोल्हापूरचा अभिमान आहे, असे शाहू महाराज छत्रपती यांनी यावेळी नमूद केले. कोल्हापूरची शौर्यगाथा या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. त्यांच्या कार्याची ओळख करून देणारी गीते, नृत्य आणि सादरीकरणांनी उपस्थितांची मने जिंकली. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या वेशभूषेत सजलेल्या कलाकारांनी महाराष्ट्रीय गीतावर सादरीकरण सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी नगारखाना इमारतीच्या समृद्ध इतिहासाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. कार्यक्रमात शाहू महाराज छत्रपती, जिल्हाधिकारी अमोल येडगे, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते कला शिक्षक सागर बगाडे, तहसीलदार स्वप्नील रावळे, विजय दवणे, आदिल फराज, सहसेवा ट्रस्टचे विश्वस्त संमती मिरजे, प्रमोद पाटील, उदय गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हिल रायडर्सतर्फे जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार यावेळी करण्यात आला.